देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखुमाई शेजारी नुसतीच वीट. मी म्हटलं राहिलं रखुमाई तर रखुमाई, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, पुढं मागं आपल्यालाच लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखुमाईला म्हणालो, विठू कुठे गेला, दिसत नाही. रखुमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी पुन्हा एकदा पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथे तर कोणीच नाही. म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, इकडचं तिकडं जरा होत नाही. कधी जातो कधी येतो, कुठं जातो काय करतो, मला काही काही ठाऊक नाही.